भगवान श्रीकृष्णाची जयंती म्हणजेच श्रीकृष्ण जन्माष्टमी ऑगस्ट 16 शनिवारी साजरी केली जाईल. द्वापर युगात श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला भगवान विष्णू यांनी श्रीकृष्णाच्या रूपात अवतार घेतला. श्रीकृष्णाला युगपुरुष आणि लीलाधर म्हटले गेले आहे, ज्यांच्या बालपणीच्या लीला, गीतेची शिकवण आणि कर्मयोगाची शिकवण जर आपण आपल्या जीवनात अंगीकारली तर आपल्या सर्व समस्या सोडवू शकतात. भगवान श्रीकृष्णाचा जन्म मथुरेच्या तुरुंगात झाला होता. त्यावेळी कंसाने भगवानांचे आईवडील देवकी आणि वासुदेव यांना कैद केले होते. कंसाच्या अत्याचारांमुळे पृथ्वी त्रस्त झाली होती. त्यानंतर नारायणाने देवकीच्या आठव्या अपत्याच्या रूपात अवतार घेतला. जन्मानंतर लगेचच वासुदेवजींनी लहान बालगोपाळाला यमुनेच्या पलीकडे गोकुळातील नंद यशोदेच्या घरी सोडले. कृष्ण जन्माष्टमी तिथी. अष्टमी तिथी प्रारंभ ऑगस्ट 15 रात्री 11.49. अष्टमी तिथी समाप्ती ऑगस्ट 16 रात्री 9.34. उदय तिथीनुसार कृष्ण जन्माष्टमी ऑगस्ट 16 रोजी साजरी करावी. अशा प्रकारे तुम्ही जन्माष्टमीचे व्रत करू शकता. जन्माष्टमीचा उपवास पाण्याशिवाय, फळांशिवाय किंवा फक्त दूध आणि पाण्याने ठेवता येतो. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार हा उपवास ठेवू शकता. यासाठी जन्माष्टमीला ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. घरातील मंदिर स्वच्छ करा आणि तेथे श्रीकृष्णाचे बालरूप स्थापित करा. योग्य पूजा करा आणि देवासमोर उपवास करण्याचा संकल्प करा. यानंतर दिवसभर नियमानुसार उपवास करा. रात्री ठीक 12 वाजता भगवानाला अभिषेक करा. कृ कृष्णाय नाम या मंत्राचा जप करा. अशा प्रकारे जन्माष्टमीचा उपवास पूर्ण होतो. सूर्याला जल अर्पण करून दिवसाची सुरुवात करा. स्नान केल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करा. श्रीकृष्णाने त्यांचा मुलगा सांबला सूर्याची पूजा करण्याची आज्ञा दिली होती. जल अर्पण करण्यासाठी तांब्याच्या भांड्याचा वापर करा. ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करत जल अर्पण करा. सर्वप्रथम गणपतीची पूजा. श्रीकृष्णाच्या अभिषेकाची सुरुवात प्रथम पूजनीय भगवान श्रीगणेशाच्या पूजेने करा. गणेशाला दुर्वा अर्पण करा. दिवा लावा. ओम ग गणपतये नमः या मंत्राचा जप करा. मोदक आणि लाडू अर्पण करा. आरती करा. गणेशाची पूजा केल्याने सर्व अडथळे दूर होतात. अशा प्रकारे तुम्ही बालगोपाळचा अभिषेक करू शकता. श्रीगणेश पूजनानंतर बालगोपाळांना प्रथम गंगाजलाने आणि नंतर फुले मिसळलेल्या पाण्याने स्नान घाला. त्यानंतर दूध, दही, तूप, मध आणि साखरेपासून बनवलेल्या पंचामृताने अभिषेक करा. अभिषेक करताना कृ कृष्णाय नमः या मंत्राचा जप करत रहा. बाळगोपाळांना पिवळ्या रेशमी कपड्यांसह, मोरपंखांसह, मुकुट, कानातले, हार इत्यादींनी सजवा. फुलांचा हार आणि चंदनाचा टिळक लावा. बालगोपाळांना लोणी, साखर, मिठाई, ताजी फळे, लाडू, खीर आणि तुळस असलेले पंचामृत अर्पण करा. हे नैवेद्य मातीच्या, चांदीच्या किंवा तांब्याच्या भांड्यात ठेवता येतात. नैवेद्य दाखवल्यानंतर आरती करा, धूप आणि दिवा लावा. देवाची पूजा करताना गायीची मूर्ती देखील ठेवा. भगवान श्रीकृष्णासोबत गायीची पूजा करा. पूजा झाल्यानंतर गोशाळेत जा आणि हिरवे गवत, गूळ, चारा किंवा पैसे दान करा.
आता जाणून घ्या जन्माष्टमीला इतर कोणती शुभ कामे करता येतील. रात्री 12 वाजता भगवानांना झुलवण्याची परंपरा आहे. बालगोपाळांना झुल्यावर बसवून गाणी म्हणा. भगवान श्रीकृष्णाची 108 नावे ऐका, गीता पठण, रासलीला किंवा भागवत कथा. राधाचे नाव घ्या. गरजूंना अन्न, कपडे आणि धार्मिक पुस्तके दान करा. जन्माष्टमीला लसूण, कांदा, मांसाहार, दारू, नकारात्मक विचार, खोटेपणा आणि राग यापासून दूर राहा. व्रत करणाऱ्या व्यक्तीने कोणाचाही अपमान करू नये, अन्यथा त्याला पूजेचे पुण्य मिळत नाही.